नमस्कार मित्रांनो, MASTER RS या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आज आपण पालकांसाठी टिप्स पाहणार आहोत. मुलं शाळेतून घरी आल्यावर त्यांना हे प्रश्न विचारलेच पाहिजेत. न विचारल्यास पालक म्हणून फेल ठराल. लहान मुलांना शाळेतून घरी आल्याबरोबर काही महत्त्वाचे प्रश्न विचारले पाहिजेत. तुम्ही तुमच्या मुलांना हे प्रश्न विचारत नसाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. प्रत्येक पालक आपल्या मुलांवर जीवापाड प्रेम करतात. मुलं शाळेत गेली की ती पुन्हा घरी येईपर्यंत पालकांना त्यांची काळजी असते. काळजीपोटी प्रत्येक पालक आपल्या लहान मुलांना छान सांभाळतात, त्यांचं पालनपोषण करतात, तसेच त्यांची आवड नावड समजून घेतात. बरेच पालक लहान मुलं शाळेतून घरी आल्यावर त्यांच्यासाठी मस्त जेवण बनवतात, चांगले पदार्थ त्यांना खाऊ घालतात आणि झोपण्यास सांगतात. मात्र फक्त एवढ्या गोष्टी केल्या म्हणजे तुम्ही उत्तम पालक झालात असं होत नाही. त्यासाठी लहान मुलांना शाळेतून घरी आल्याबरोबर काही महत्त्वाचे प्रश्न विचारले पाहिजेत. तुम्ही तुमच्या मुलांना हे प्रश्न विचारत नसाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. जेवणाच्या डब्यावर प्रश्न. मुलं घरी आल्यावर त्याला आधी विचारा की आजचा डब्बा कसा होता, तुला हे पदार्थ आवडले का, तुझ्या मित्रांनी आज काय आणलं होतं, असे काही साधे प्रश्न विचारून मुलाची आवड तसेच त्याचे मित्र डब्याला काय आणतात याबद्दल तुम्हाला समजेल. मित्रांबाबत प्रश्न. शाळेतील मुलं जास्त वेळ मित्रांसोबत राहतात, त्यामुळे त्यांचे मित्र कोण आहेत, ते कुठे राहतात, त्यांचे आई-वडील काय काम करतात या सगळ्यांची माहिती तुमच्याकडे असायला हवी. कारण लहान मुलं वाईट गोष्टी लगेचच शिकतात, त्यामुळे त्यांचे मित्र चांगले असणे गरजेचं आहे. अभ्यास. आज काय अभ्यास दिला आहे हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. लहान मुलं खेळण्याच्या गडबडीत आपला अभ्यास काय होता ते विसरून जातात. त्यामुळे घरी आल्यावर त्यांना अभ्यास काय आहे हे विचारा. त्यानुसार तुम्हाला त्यांच्याकडून अभ्यास पूर्ण करून घेता येईल. पालकांची तक्रार. लहान मुले जेवताना खूप त्रास देतात आणि प्रत्येक पालकांची तक्रार असते. लहान मुलांची सवय. मुले पटापट जेवत नाहीत, अनेकदा त्यांच्या मागे लागून त्यांना खायला द्यायला लागते. भूक का लागत नाही? मुलांना कधीही गोड चॉकलेट्स, बिस्किटे अतिप्रमाणात खायला देऊ नका, यामुळे त्यांना भूक लागत नाही. व्यायाम करायला लावा. अनेकदा लहान मुले ही एकाच जागी बसल्याने त्याच्या शरीराची हालचाल होत नसल्याने त्यांना भूक लागत नाही. आवडीचे पदार्थ बनवा. लहान मुलांना आवडतील असे पदार्थ खायला द्या. टिप्स. येथे दिलेली माहिती ही सामान्य ज्ञानावर आधारित आहे. अधिक माहितीसाठी योग्य सल्ला घ्या.
MASTER RS या यूट्यूब चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट करा. धन्यवाद.